पंच्याहत्तर वर्षाच्या बेवारस वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुपच्या मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार टाकळी इथं सापडलेल्या पंच्याहत्तर वर्ष वयाच्या अज्ञात वृद्धाच्या मृतदेहावर मंद्रुप येथील मुस्लिम तरुणांनी हिंदू पद्धतीनं अंत्यसंस्कार केले मंद्रुप पोलीस ठाण्याच्या हद्दीत सापडलेल्या बेवारस मृतदेहावर येथील उस्मान नदाफ व त्यांचे सहकारी सामाजिक जाणीवेतून अंत्यसंस्कार करतात टाकळी तालुक्यात दक्षिण सोलापूर गावच्या शिवारातील बोदलप्पा मतगौंडा ड्युटे यांच्या शेतात एकोणतीस मार्च रोजी चार वाजता अज्ञात वृद्धाचा मृतदेह आढळला होता सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी ग्रेड पी एस आय संदीप काशीत यांनी पंचनामा केला तेव्हा हा वृद्ध इसम मयत अवस्थेत उत्ताणी स्थितीत पडलेला आढळला त्याची अंगातील शर्ट व धोतर याची झडती घेतली मात्र ओळख पटविणारा एकही पुरावा आढळून आला नव्हता त्यामुळे याची मंद्रुक पोलीस ठाण्यात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली मंद्रूप पोलिसांनी सदर मैताच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला उष्माघात व भूक भूक बळीना मृत्यू झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय पोलिसांनी शोध घेऊनही त्याची ओळख पटली नाही त्यामुळं दिवशी सदरच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे मुस्लिम तरुणांनी केले अंत्यसंस्कार ग्रामीण रुग्णालयातील शवगृहातून वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक राठोड पोलीस शिपाई संदीप काळे विशाल कर्नाळकर यांच्या उपस्थितीत बाहेर काढला मुस्लिम समाजाचे तरुण उस्मान नदाब आसिफ शेख सैफन नदाब अरिफ नदाब यांनी तिरडी बांधली त्यांना अनिल टेळे सिद्धाराम कुंभार मल्लिकार्जुन जोडमोटे पत्रकार अमोक सिद्ध लांडगे बबलू शेख शिवराज मुगळे यांनी मदत केली त्यानंतर रस्त्यावरील करण्यात आला यावेळी हिंदू पद्धतीने सर्व धार्मिक विधी करण्यात आले उस्मान मित्र परिवारांनी तिसऱ्यांदा बेवारस मृतदेहावर अंत्यसंस्कार केले मुस्लिम तरुणांनी सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कामाचं कौतुक होत आहे नमस्कार दिनांक एकोणतीस मार्च रोजी टाकळी शिवारात एक सत्तर वर्षीय आजोबांचं बेवारस अवस्थेत मृतदेह सापडला होता त्यानंतर आज तीन चार दिवसानंतर उस्मान नदाब व मित्रपरिवार यांच्याकडून त्या बेवारस मृतदेहावर त्यांच्या पद्धतीने हिंदू रीति रिवाजा पद्धतीने त्या बेवारस मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आला या सुद्धा उस्मान नदाब मित्रपरिवाराकडून या अगोदर अशाच ते दोन ते तीन बेवारस मृतदेहावर ते अंतिम संस्कार केलेला आहे एक सामाजिक संदेश आजच्या या काळात आपण पाहतो सगळीकडे काही लोकांच्या गैरसमजुतीमुळे हिंदू मुस्लिम असे वाद निर्माण होत आहे परंतु या ठिकाणी उस्मान नदाब मित्री परिवाराने असा संदेश दिला आहे की कोणाची जात बघायची नसते ते मृतदेह हिंदू आहे मुस्लिम आहे ते संबंध नाही पण एका मृतदेहावर त्या त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते नेहमीच अंत्य पुढाकार घेऊन अंत्यसंस्कार करतात त्याबद्दल त्या पुढील काळात देखील काही अडचण असल्यास उस्मान नदाब व परिवाराला संपर्क करावा